काय ते
तुझ्यातलाच करतो.
एक दोन चार मिनिटं कुठलं टाकू?
नाही, हा
तू हे करतो का?
अशोक घेतोय ना?
आता सगळ्यात बोंब आहे.
अशोक.
नाही, हे बघ, सगळ्यात बोंब आहेत.
तुम्ही सांगितलं.
ठीक आहे, तू ऐकून करतो का ते शेवटचं?
हां, ठीक आहे.
हो, उभा राहून घेतो का बसूनच घेतो? हं?
तेच तर कारण समजलं नाही. मी सातत्याने त्यांच्याकडे वर्षे दोन वर्षे झाली, म्हणजे गेले सा पाच वर्षापासून, ह्या पाच पचास लागवड झाल्यापासून निधीच्या अभाव बोलतोय. लेटर देखील आहे, सर्व आहे. का निधी दिली नाही? त्याच्याकरता ते कारण तर सांगायला पाहिजे. ते मनाने खुले बोललेच नाही. का राजकीय हेतूने मला बोलले ते समजलं नाही. आजी देखील मी अगोदर महिनाभरापूर्वी भेटलो मंत्रिमंडळांना, हे वास्तव सांगितलं, बाबा असं असं आहे. त्यावेळेला देखील त्यांची नाराजी काय आहे त्याच्यापेक्षा पक्षातच राहिलेला असं ठामपणे मी निर्णय घेतला. आणि आता मी त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांची चर्चा संध्याकाळी करणार आहे. इकडे
कुठल्या पक्षात जाण्याचे आपले संकेत आहेत का काय?
अजून मी ठरवलं आहे, संध्याकाळी कार्यकर्ते बसल्यानंतर स त्या अनुषंगाने मी निर्णय देईन. दोन्ही वाडात विकास निधी ही पाहिजे. निधी आज माझ्याकडे स्कोप खूप विकासासाठी आहे. माझ्याकडे असलेला एक जवळजवळ दहा ते पंधरा हजार एकरमध्ये असलेला सी आर जेटमध्ये मी ते देखील प्रस्ताव दिला होता माननीय मंत्री मोदी असताना की तिथे जॉगिंग ट्रॅक झाला पाहिजे, नाना नानी पार्क झाला पाहिजे किंवा अनेक नागरिकांसाठी सुखसुविधा असलेला तिथं पार्क हा झाला पाहिजे. हा प्रस्ताव देखील त्याच्यात निदर्शन झाला नाही. परंतु समोरच्या लोकांच्या असलेल्या शिवसेनेच्या वाडामध्ये आता जवळजवळ वीस कोटी निधी दिली, आता ह्या टप्प्यामध्ये दहा कोटी दिली. माझ्याकडे असलेला मी मिनी बोर्डामधने आणलेले साडेसहा कोटी निधी ना, साडेसहा कोटीमध्ये एक छोटासा गणेश घाट टाकलेला आहे, त्याला लागून असलेला सी आर जेड जवळ वीस एकरचा, त्याच्यामध्ये मी सा माननीय मंत्री महोदयांना सांगितलं की तो एक टप्प्याटप्प्याने दहा पंधरा का कोटी का असो, जसं वीस पन्नास साठ कोटीचं इस्टिमेट आहे, तर आपण केला तर लोक नागरिकांसाठी ह्या डोंबिवली पश्चिमकरता खूप चांगला एक प्रकल्प हे राबवलं जाईल. जॉगिंग ट्रॅक गार्डन आज विरमुण्यासाठी काही गार्डन नाही डोंबिवली शहरामध्ये, जॉगिंग ट्रॅक नाही, मैदान नाही, परंतु तिथे असं मैदान देखील तयार होईल आणि लोकांना एक चांगला संध्याकाळचा वॉक करण्याकरता किंवा सकाळी वॉक करण्याकरता बसण्याकरता एक चांगला स्थळ आहे. आणि खाडी किनारे असल्याकारणाने ते हे देखील बारकाई लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते देखील साहेबांनी लक्ष का दिलं नाही? ते देखील मी मी जी कामं विकासाची सांगितली, माझं पर्सनल त्यांच्याशी काही काम कामं नाही, पण ते एकही काम ला मार्गी लावलं नाही, त्याकरता मी त्यांच्यावर नाराज झालो. आणि मी आजच ना सांगितलं, गेले किती वर्ष माझ्याकडे ते पत्रव्यवहार देखील आहे त्यांचा, ते देखील आहे. त्यांनी दिलेला जो निधी ते देखील माझ्याकडे ते पा पाठपुरावा जवळजवळ साडेचार चार कोटी हा दहा वर्षात निधी दिला हे योग्य नाही. परंतु मी महापालिकेकडे असताना सातत्याने प्रयत्न करत होतो. दहा दोन हजार वीसपर्यंत मी जेवढा निधी आणला दहा वर्षात म्हणजे पंधरा वर्षात, तो निधी आम्हाला मंत्री महोदय स्टँडिंग आपला कॅबिनेट मंत्री असताना भेटायला पाहिजे अपेक्षा होती की आमच्या वार्डाचा चांगला विकास होईल, पण तो विकास झाला नाही. विकास झाला तो बाजूच्या शिवसेनेचा आणि मनसेचा वार्डातला. मग भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक सदस्य असताना आम्ही, मी आणि माझी मिसेस तिसरा कारण आहे. आपल्याला मी सांगण्यापेक्षा आमच्या जे काय नागरिक आहेत तिथले तेच त्या सुखसुविधेपासून कसे आवळून हे आहेत. आज मी पाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, तो पाण्याचा प्रश्न देखील आजपर्यंत सुटला नाही. परंतु मध्यंतरी महापालिकेकडनं मी सातत्याने प्रयत्न करून आज संपसाठी
तुम्ही दोघं आता म, राजीनामा दिलेला आहे, कोणाकडे दिलेला आहे आणि कधी?
मी आमच्या जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा पाठवलेला आहे. तेच तर कारण समजलं नाही. मी सातत्याने त्यांच्याकडे वर्षे दोन वर्षे झाली, म्हणजे गेले सा पाच वर्षापासून, ह्या पाच पक्षाची लागवड झाल्यापासून निधीच्या अभाव बोलतोय, लेटर देखील आहे, सर्व आहे, का निधी दिली नाही? त्याच्याकरता ते कारण तर सांगायला पाहिजे, ते मनाने खुले बोललेच नाही. का राजकीय हेतूने मला बोलले ते समजलं नाही. आजी देखील मी अगोदर महिनाभरापूर्वी भेटलो मंत्रिमंडळांना, हे वास्तव सांगितलं, बाबा असं असं आहे. त्यावेळेला देखील त्यांची नाराजी काय आहे त्याच्यापेक्षा पक्षातच राहिलेला असं ठामपणे मी निर्णय घेतला. आणि आता मी ते कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांची चर्चा संध्याकाळी करणार आहे. इकडे
कुठल्या पक्षात जाण्याची आपली संकेत आहेत का काय?
अजून मी ठरवलं आहे संध्याकाळी कार्यकर्ते बसल्यानंतर स त्या अनुषंगाने मी निर्णय देईन. दोन्ही वार्डात विकास निधीही पाहिजे. निधी आज माझ्याकडे स्कोप खूप विकासासाठी आहे. माझ्याकडे असलेला एक जवळजवळ दहा ते पंधरा हजार एकरमध्ये असलेला सी आर जेटमध्ये मी ते देखील प्रस्ताव दिला होता माननीय मंत्री मोदी असताना की तिथे जॉगिंग ट्रॅक झाला पाहिजे, नाना नानी पार्क झाला पाहिजे किंवा अनेक नागरिकांसाठी सुखसुविधा असलेला तिथं पार्क हा झाला पाहिजे. हा प्रस्ताव देखील त्याच्यात निदर्शन झाला नाही. परंतु समोरच्या लोकांच्या असलेल्या शिवसेनेच्या वाडामध्ये आता जवळजवळ वीस कोटी निधी दिली, आता ह्या टप्प्यामध्ये दहा कोटी दिली. माझ्याकडे असलेला मी मिनी बोर्डामधने आणलेली साडेसहा कोटी निधी ना, साडेसहा कोटीमध्ये एक छोटासा गणेश घाट टाकलेला आहे, त्याला लागून असलेला सी आर जेड जवळ वीस एकरचा, त्याच्यामध्ये मी सा मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की तो एक टप्प्याटप्प्याने दहा पंधरा का कोटी का असो, जसं वीस पन्नास साठ कोटीचं इस्टिमेट आहे, तर आपण केला तर लोक नागरिकांसाठी ह्या डोंबिवली पश्चिमकरता खूप चांगला एक प्रकल्प हे राबवलं जाईल. जॉगिंग ट्रॅक, गार्डन, आज विरंगुळ्यासाठी काही गार्डन नाही डोंबिवली शहरामध्ये, जॉगिंग ट्रॅक नाही, मैदान नाही, परंतु तिथे असं मैदान देखील तयार होईल आणि लोकांना एक चांगला संध्याकाळचा वॉक करण्याकरता किंवा सकाळी वॉक करण्याकरता बसण्याकरता एक चांगला स्थळ आहे. आणि खाडी किनारे असल्याकारणाने ते हे देखील बारकाई लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते देखील साहेबांनी लक्ष का दिलं नाही ते देखील मी मी जी कामं विकासाची सांगितली, माझं पर्सनल त्यांच्याशी काही काम कामं नाही, पण ते एकही काम ला मार्गी लावलं नाही, त्याकरता मी त्यांच्यावर नाराज झालो. आणि मी आजच ना सांगितलं, गेले किती वर्ष माझ्याकडे ते पत्रव्यवहार देखील आहे त्यांचा, ते देखील आहे. त्यांनी दिलेला जो निधी ते देखील माझ्याकडे ते पा पाठपुरावा जवळजवळ साडेचार चार कोटी हा दहा वर्षात निधी दिला हे योग्य नाही. परंतु मी महापालिकेकडे असताना सातत्याने प्रयत्न करत होतो दहा दोन हजार वीसपर्यंत मी जेवढा निधी आणला दहा वर्षात म्हणजे पंधरा वर्षात, तो निधी आम्हाला मंत्री महोदय स्टँडिंग आपला कॅबिनेट मंत्री असताना भेटायला पाहिजे. अपेक्षा होती की आमच्या वार्डाचा चांगला विकास होईल, पण तो विकास झाला नाही. विकास झाला तो बाजूच्या शिवसेनेचा आणि मनसेचा वार्डातला. मग भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक सदस्य असताना आम्ही, मी आणि माझी मिसेस तिसरा कार आहे. आपल्याला मी सांगण्यापेक्षा आमच्या जे काय नागरिक आहेत तिथले तेच त्या सुखसुविधेमधून कसे आवळून हे आहेत. आज मी पाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, तो पाण्याचा प्रश्न देखील आजपर्यंत सुटला नाही, परंतु मध्यंतरी महापालिकेकडनं मी सातत्याने प्रयत्न करून आज संप पंपसाठी
तुम्ही दोघं आता म, राजीनामा दिलेला आहे, कोणाकडे दिलेला आहे आणि कधी?
मी आमच्या जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा पाठवलेला आहे.